जागृती चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचं मी मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी पंढरपूरला आपण पाहत आहात की धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी या एकमेव मागणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे. आज या उपोषणाचा चौथा दिवस आहे. आपल्या उपोषणकर्त्यांची परिस्थिती फार खालावत चाललेली आहे, शुगर फार कमी होत चाललेली आहे. या स्थळामध्ये आपण थेट जाणार आहोत. आपण बघतो की आपले संघर्ष योद्धे दीपकभाऊ बोराडे यांची शुगर जवळपास साठच्या खाली पोचलेली आहे. आज त्यांचं कुटुंब देखील या ठिकाणी उपस्थित आहे. सा शासकीय पथक आलं होतं, त्यांनी औषधोपचार घेण्यासाठी त्यांना भाग पाडलं, परंतु त्यांनी नकार दिलेला आहे. सरकारी पथकाने विन विनवणी केली की तुम्ही औषधोपचार घ्या, ॲडमिट व्हा, सलाईन लावा, परंतु त्यांनी त्याला नकार दिलेला आहे. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत, त्यांच्या कुटुंबाकडूनही त्यांच्या भावना काय आहेत याविषयी मी दीपक भाऊ बोराडेंना विनंती करेल. आपल्याला धनगर बांधवांना काही संदेश द्यायचा आहे का, काय आपलं म्हणणं मांडायचं असेल तर आपण मांडू शकतो.
निश्चितच मी आता परिवार माझा सोबत आहे, पण मी ज्या दिवशी पोलीसची नोकरी सोडली आणि समाजकार्यात आलो, मी त्याच वेळेस माझ्या परिवाराला सांगितलं होतं की आता या महाराष्ट्रातील संपूर्ण समाज हा माझा परिवार आहे आणि माझं आयुष्य मी या परिवारासाठी समर्पित करतो आहे. आणि म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये अविरतपणे, म्हणजे त्याला असंही म्हणता येईल की चोवीस तास बारा महिने मी राज्यभर विविध आंदोलनांमध्ये आणि सामाजिक कार्यामध्ये फिरत असतो. म्हणजे अगदी गेल्या तीन महिन्यात तर मी घरी गेलो तर लेकरं झोपलेले असतात आणि सकाळी मी उठलो तर लो लेकरं शाळेत गेलेले असतात. मी घरी जातो, बॅग बदलतो, कपडे बदलतो आणि परत बाहेर जातो. आता तर एकतीस तारखेपासून मी बाहेर होतो. माझी कपड्यांची बॅग मागून दुसऱ्या गाडीत बोलावं लागली. अशा याच्यामध्ये मी ज्या धनगर जमातीत जन्माला आलो, या जमातीला संविधानिक अधिकार बाबासाहेबांनी दिले, पण इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं त्या अधिकारापासून आम्हाला वंचित ठेवलं आहे.
दीपक भाऊ, मला एक विचारायचं आहे, आपण जास्त बोलू नका. आपली काय मागणी आहे सरकारकडे? सरकार तुम्हाला प्रतिसाद देत आहे का नाही? सरकारबाबत तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हे सरकारकडं फार साधी आणि सोपी मागणी आहे की ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं हे राज्य आहे, देशात त्यांचंच राज्य आहे. हे मी त्यांचं राज्य याच्यामुळं म्हणतो की ते फार आत्मविश्वासानं बारामतीमध्ये म्हणाले होते की आम्हाला सत्ता द्या, आम्ही जर आलो तर तुमचं पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षणाचा प्रश्न सोडवतो. आज दहा वर्ष झाले, कितीतरी कॅबिनेट झाल्या, पण ते सर्टिफिकेट नाही. म्हणून आता फडणवीस साहेबांना, विशेष करून भाजप सरकारला आमची विनंती आहे की तुम्ही म्हणाला होतात की तुमच्याकडं गाडीभर कागदपत्र आहे, तुम्ही अभ्यास पूर्ण केलेला आहे आणि आता सुप्रीम कोर्टानंही त्याच्यामध्ये निर्णय दिला आहे की तुम्ही जातीय आरक्षणाच्या याच्यामध्ये वर्गीकरण करू शकता. म्हणून मग साहेब आता फार सोपं झालं आहे. एस टी बांधवांचाही विरोध असण्याचं कारण नाही. तुम्ही त्यांना एस टी ए म्हणा, आम्हाला एस टी बी म्हणा आणि तुम्ही दिलेल्या शब्दापर्यंत प्रमाणे आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करून आम्हाला सर्टिफिकेट द्या.
या ठिकाणी तमाम धनगर बांधवांना विनंती आहे, एकमेव मागणी आहे, इथे कुठल्याही योजनांची मागणी नाही, कुठलीही नाही. एकमेव मागणीसाठी हा लढा या ठिकाणी सुरू आहे. दीपक भाऊंची तब्येत ढासळलेली आहे, कालपासूनच त्यांना प्रकृतीचा खूप
त्यांची पाच सहा जण इथे आंदोलनाला बसले, उपोषणाला बसलेले आहेत आणि अजूनही सरकार त्यांची दखल घेत नाही आहे. ही खूप वाईट परिस्थिती आहे महाराष्ट्राची. कारण एस टी समाज बऱ्याच वर्षांपासून झटत आहे आरक्षणासाठी आणि आरक्षण नवीन असं काही मागत नाही आहे, जे आहे तेच द्या आम्हाला यासाठी झटत आहे. आणि हे जे बसलेले आहेत सगळे कार्यकर्ते असे भरपूर एस टी प्रमाणपत्र मागण्यासाठी भरपूर लोक संकर संघर्ष करत आहेत आणि ते आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून इथे आलेले आहेत. एवढं सांगते मी सर्वांना जीव तोडून आणि सरकारपर्यंत माझी मागणी, यांची मागणी पोहोचावी हे विठ्ठलाच्या चरणी मस्तक ठेवून साकडं घालते आणि सरकारला सद्बुद्धी देव विठ्ठल आणि यांच्या मागण्या पूर्ण करोत एवढी इच्छा व्यक्त करते.
ते
जाईल आणि सरकार याची दखल घेईल, त्यासाठी सर्वांनी यांना सहकार्य करावं आपापल्या परीने.
यांचं अख्खं कुटुंब आपण पाहू शकता. दीपक भाऊ बोराडे यांचं या ठिकाणी उपस्थित आहे. तब्येतीची फार चिंता त्यांना लागलेली आहे. त्यांच्या मुली देखील आहेत, त्यांची देखील आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्यांना काय वाटते, त्यांचे वडील जे आहेत ज्या अवस्थेमध्ये आपल्या धनगर जमातीच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी प्रमाणपत्राच्या एकमेव मागणीसाठी आपल्या तब्येतीची कोणत्याही प्रकारची काळजी न करता आपल्या देहाचं बलिदान करण्याच्या इराद्यानंच उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या मुलींना काय वाटतंय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
बाबाची तब्येत काल खूपच खराब झाली आहे. हे आम्हाला माहीत झाल्यावर आम्ही इकडे आलो लगेच. सरकारांनी यात दखल घ्यावी आणि आमची मागणी पुरी करावी हीच विनंती.
आपण पाहू शकता संपूर्ण कुटुंब जे आहे ते चिंताक्रांत आहे. आपले वडील आहेत त्यांचे, यांचे पती आहेत, हे समाजाच्या या प्रश्नासाठी आपला देह त्या ठिकाणी त्याग करण्याची तयारी ठेवून बसलेले आहेत. धनगर बांधवांनो, प्रतीक्षा करू नका, अंत पाहू नका. आपण मोठ्या संख्येनं पंढरपूरच्या या मैदानामध्ये उपस्थित राहून या आपल्या योद्ध्यांना पाठबळ द्यायचे. दुसरे आपले उपोषणकर्ते माऊली हळनवर साहेब आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेणार आहोत. आज चौथा दिवस आहे, त्यांची देखील शुगर कमी होत चाललेली आहे. आपण पाहू शकता त्यांच्या तब्येतीची देखील डॉक्टरांनी चिंता व्यक्त केलेली आहे. समाज बांधवांना त्यांच्या त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत, त्यांना काय म्हणायचं आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
मी समाज बांधवाला आपल्या माध्यमातून विनंती करतो आहे की आम्ही तुमच्या लेकराबाळासाठी या ठिकाणी जीवन त्यागण्यासाठी बसलो आहे, पण तुमची मानसिक आधाराची आम्हाला गरज आहे, तुमच्या शारीरिक आधाराची गरज आहे. सरकार ज्या कधी भेटतं आहे की या ठिकाणी डोकी मोजली जातात, म्हणून भावानो तुम्ही घरी बसण्यापेक्षा पंढरपूरला या.
थोड्याच वेळात आपल्या या उपोषण स्थळावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी साहेब देखील उपस्थित राहणार आहेत. त्यांचं देखील आपण या उपोषणाला पाठिंबा देणार आहेत. त्या संदर्भातले त्यांचं जे काही मत आहे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मावळी साहेब, आपण बघतोय की हे समाज बांधव जे आहेत आपले, ते आज चौथा दिवस असताना ज्या पद्धतीची उपस्थिती आपल्याला अपेक्षित होती, सरकारवरती दबाव टाकून आपल्या न्याय हक्काची मागणी मान्य करून घेण्यासाठी तेवढी उपस्थिती आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. समाज बांधवांना आपण काय आवाहन कराल?
नाही, आमची लढाई प्रामाणिक आहे. समाज बांधव नक्की या आमच्या लढाईची दखल घेईल आणि नक्की पंढरपूरला आषाढी वारी भरेल.
तर अजूनही आपण बघतायत की उपोषणकर्त्यांचा आशावाद प्रचंड आहे. त्यांना वाटते की समाजासाठी लढणारे हे योद्धे या ठिकाणी उपोषण करतायत तर समाज देखील त्यांना मोठ्या प्रमाणावरती साथ देईल. माऊली हळनोर साहेबांच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचे वडील देखील उपस्थित आहे. आपण बघू शकता हा त्यांना देखील आपल्याला काय वाटतं हे जाणून घ्यायचं आहे. या ठिकाणी भावूक झालेले आहेत त्यांच्या मातोश्री. आपल्या लेकराला बिना अन्न वाचून गेले चार दिवस या ठिकाणी बसावं लागलेलं आहे. जे माऊली एका टायमिंगला सुद्धा कधी उप घरी उपाशी राहिलेले नाहीत, ते आज समाजासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. प्रचंड भावूक असा हा प्रसंग आपल्यासमोर आहे. मातेच्या डोळ्यातून पाणी आलेलं आहे, माऊलींच्या डोळ्यातून पाणी आलेलं आहे, त्यांचे वडील देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघू शकतात ज्या वेदना समाज बांधवाला समजायला पाहिजेत, सम हा एक भावूक क्षण आपल्यासमोर आहे. मला मातोश्रींना देखील विचारायचं आहे. मातोश्री, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. माऊलीजी आपल्या समाजाच्या एस टी आरक्षणाचा प्रश्न सुटावा यासाठी गेल्या चार दिवसापासून अन्नाचा कण पोटामध्ये त्यांच्या नाही. तुम्हाला काय भावना आहेत तुमच्या, काय वाटतं तुम्हाला?
जशी जनता गणपतीला विसर्जन करते अशी विसर्जन करणार. आमच्या जर मुलाला उद्या कमी जास्ती काय झालं, त्याची लेकरं बाळं उन्हात पडली, आम्ही म्हाताऱ्या माणसांनी कुणाकडे बघावं? जसं आमचं मुलाचा नाही न्याय केला तुम्ही तर तुम्हालाच आम्ही सरकारला सुधूक विसर्जन करायला भेणार नाही, हीच माझी विनंती. आमच्या लेकराला आज चार दिवस झालं अन्न नाही, आम्ही घरातच डोळ्याच्या पाण्यात अन्न खातोय. मला जास्त बोलायला येत नाही, मी माऊलीची आई बोलते.
माऊली हळनवर यांच्या मातोश्री जास्त बोलल्या नसले तरी हा संदेश समाज बांधवाच्यापर्यंत निश्चित त्यांनी दिलेला आहे की आपण घरात बसून राहू नका, या मैदानात सरकारला घाम फोडू आणि आपल्या न्याय हक्काचं एस टी आरक्षण जे आहे ते मिळवल्याशिवाय आता शांत बसायचं नाही. मातोश्रीने त्यांना या ठिकाणी आशीर्वाद देखील दिलेला आहे आणि लढण्याचं बळ आज या ठिकाणी उपस्थित राहून दिलेलं आहे. तुम्ही बोलणार आहेत?
नाही जर आमचा न्याय झाला तर आम्ही सरकारला विसर्जन करायला भेटणार नाही कधीच. त्याच्या मागं आम्ही असं लढत राहणार आहे. जसं माझ्या ह्या चार पाच लेकरांचा जसा नाही तुम्ही न्याय केला तर आम्ही तुम्हाला सुद्धा कच्चं सोडणार नाही.
हा खरं तर सरकारसाठी निर्वाणीचा इशारा आहे. जर एस टी आरक्षणाची अंमलबजावणीच्यासाठी उपोषण सुरू आहे त्याची दखल नाही घेतली तर हा महाराष्ट्रातील धनगर समाज शांत बसणार नाही, एवढं या ठिकाणी निश्चितपणे आपल्याला सांगता येते. विष्णू अण्णा गायके आहेत जे उपोषण करते आहेत, योगेजी धर्म आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. विष्णू अण्णा गायके जे बीडचे सुपुत्र आहेत, गेल्या चार दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. काय त्यांचं म्हणणं आहे, काय मत आहे, हे देखील आपण ज यशवंत अण्णा गायके.
आजच्या या पांडुरंगाच्या नगरीमध्ये आम्हाला ही उपोषणाला बसण्याची वेळ जी या शासनानं आणली, खरोखरच पांडुरंगाला मी विनंती करतो की आतापर्यंत आमचा जो सत्तर वर्षापासूनचा धनगर समाजाचा लढा जो आम्ही लढतो आहे, आज आम्ही तरी आज मी आज माझं माझं वय पन्नास वर्ष होऊन गेलं, आता बावन्न त्रेपन्न माझं वय आहे. आज पंचवीस तीस वर्षापासून हा लढा आम्ही लढतो आहे, आम्हाला यश येत नाही. आघाडी शासन आम्हाला हे मला आज थरथर कापतं आहे माझं अंग. आघाडी शासनानं आम्हाला आतापर्यंत न्याय दिला नाही, युती शासनानं न्याय दिला नाही. काय कमाल आहे, काय ह्यांची शोभा आहे. आदलून बदलून हेच आमदार, हेच खासदार, हेच मंत्री, काय लाजिरवाणी गोष्ट आहे, काय कमाल आहे. एकदा म्हणतात आम्ही देतो, हे सत्तेवर आले की ते म्हणतात आम्ही तुम्हाला देतो, सत्तेवरून गेले की ते म्हणते त्यांनी दिलं नाही. खरोखरच या मी देव माननीय आपले देव आदरणीय देवेंद्र फडणवीस म्हणजे आमचे महाराष्ट्राचे देवाभाऊ यांना विनंती करतो की तुम्ही दोन हजारला चौदाला म्हणला होतात की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाचा समाजाला आम्ही एस टी आरक्षणाचे आम्हाला बजावणी देतो, सर्टिफिकेट देतो. अरे बाबा, या भोळ्या बाबड्या समाजाला का फसवणूक करताय तुम्ही? कशामुळे करताय फसवणूक तुम्ही? आमचा सगळे समाज बांधव आम्ही झटतो, मरतो, आम्ही तुमच्याकडे चकरा मारतो, तरी आम्हाला या सर्टिफिकेट तुम्ही देत नाहीत. पण पांडुरंगाचरणी मी एवढीच विनंती करतो की तुम्ही जर आम्हाला सर्टिफिकेट या उपोषणाला नाही पंढरपूरमध्ये आणून दिलं तर तुम्हाला या सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही आणि समाज तुम्हाला माफ करणार नाही.
धन्यवाद. यशवंतांना गायकी आपण बघितलं असेल या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्याही तीव्र भावना आहेत आणि सरकारला त्यांनी निर्वाणीचा इशारा दिला आहे की तत्काळ दखल घ्यावी आणि धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून धनगर जमातीला प्रमाणपत्र वाटप करावी ही त्यांची मागणी आहे.
तर पुन्हा आपण भेटणार आहोत थोड्या वेळामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी साहेबांना घेऊन. या ठिकाणी आपण पाहू शकता दीपकबाबा बोराडे असतील, माऊली हळनवर यांचं कुटुंब उपस्थित राहिलेलं आहे आणि कुटुंबाच्या मातोश्री असतील, त्यांच्या दीपकभाऊच्या पत्नी असतील, हे सगळे यामध्ये फार दुःखी दिसत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरती दुःख आहे, अश्रू आहेत डोळ्यामध्ये आणि धनगर जमातीच्या प्रती आपण बघत असाल आपला ध्येय त्या ठिकाणी त्याग करण्याची त्यांची तयारी आहे. दीपकभाऊ बोराडे यांच्या चरणापाशी आपल्या संयोजन समितीचे पांडुरंग अण्णा मेरगळ साहेब बसलेले आहेत. शुगर कमी झालेली आहे आपल्या उपोषणकर्त्यांची, त्यामुळे तब्येतीला या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे. शासकीय पथकांनी त्यांना सांगितले औष औषधोपचार घ्या, ॲडमिट व्हा, परंतु त्यांनी नकार दिलेला आहे. औषधोपचार घेण्यास, दवाखान्यात जाण्यास, ॲडमिट होण्यास नकार दिलेला आहे. त्यांनी सांगितलं आहे की सरकारने दखल घ्यावी, एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी आणि प्रमाणपत्र द्यावं. या एकमेव मागणीसाठी हे आमरण उपोषण सुरू आहे. धन्यवाद.